नमस्कार. Barshi Sancharच्या मिळून साऱ्याजणीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आपण काव्यवाचन घेत असतो आणि यामध्ये आपण दिग्गज कवींच्या कवितांचं वाचन करत असतो. यावेळेला आपण त्र्यंबक बापूजी ठोंबरे म्हणजे बालकवी यांच्या कवितांचं वाचन करणार आहोत. बालकवी यांना अल्पायुष्य लाभलं होतं, मात्र त्यांनी मिळालेल्या आयुष्याचं सोनं केलं असं म्हणावं आणि आपलं साहित्य संपदा त्यांनी समृद्ध केली. ज्या वेळेला खानदेशातील कवी आणि बालकवी हे खानदेशातील जळगाव या ठिकाणचे कवी, ज्या वेळेला जळगाव या ठिकाणी पहिलं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन झालं होतं तेव्हा त्या संमेलनामध्ये बालकवींनी कविता सादर केली. तेव्हा तिथं जे दिग्गज साहित्यिक होते त्यांना त्यांचं कौतुक वाटलं आणि वयाने लहान असला तरी विचाराने खूप महान आहे असा हा कवी म्हणून त्यांना बालकवी ही उपाधी दिली आणि त्यावेळेपासून त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांनी बालकवी या टोपण नावानं आपलं काव्यलेखन केलेलं आहे. निसर्ग कवी म्हणूनही त्यांना संबोधलं जातं. आद्य कवी असे बालकवी यांच्या कवितांमध्ये निसर्गाचं जेवढं उदानतेनं वर्णन केलेलं असतं तेवढंच आयुष्यातील सखोल भावभावनांचाही आविष्कार त्यांच्या कवितांमधून आपल्याला अनुभवायला मिळतो. म्हणूनच आज आपण बालकवींच्या कविता निवडलेल्या आहेत. ऐकूयात कविता बालकवींच्या.
कवितेचं नाव आहे श्रावण मासी हर्ष मानसी. श्रावण मासी हर्ष मानसी, हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात फिरून ऊन पडे. वरती बघता इंद्रधनुचा गोफ दुहेरी विणलासे, मंगल तोरण काय बांधले नभो मंडपी कुणी भासे. झालासा सूर्यास्त वाटतो सांज आहा हा तो उघडे, तरु शिखरांवर उंच घरावर पिवळे पिवळे ऊन पडे. उठती वरती जलदांवरती अनंत संध्या राग पहा, पूर्ण नभावर होय रेखिले सुंदरतेचे रूप महा. बलाकमाला उडता भासे कल्पसुमनांची मालचिते, उतरुण येती अवनीवरती ग्रह गोलांची की एकमते. सुंदर परडी घेऊन हाती परोपकंठी शुद्धमती, सुंदर बाला त्या फुलमाला रम्य फुले पत्रे खुडती.
वा,
सुवर्ण चंपक फुलाला विपिनी रम्य केवडा दरवळला, पारिजातही बघता भामा रोषमणीचा मावळला.
फडफड करुनी टाकिले आपुले पंख पाखरे सावरती. सुंदर हरणी हिरव्या कुरणी निज बालांसह बागडती. खिल्लारे ही चरती राणी गोपही गाणी गात फिरे. मंजुळ पावा गात त्याचा श्रावण महिमा एक सुरे. देवदर्शना निगती ललना हर्ष माईना हृदयात. वदनी त्यांच्या वाचून घ्यावे श्रावण महिन्याचे गीत. वदनी त्यांच्या वाचून घ्यावे श्रावण महिन्याचे गीत.
वा, खूप छान कविता मुग्धाताईंनी सादर केली.
माझ्या कवितेचं नाव आहे आनंदी आनंदगडे. आनंदी आनंदगडे, इकडे तिकडे चोहीकडे, वरती खाली मोद भरे, वायू संगे मोद फिरे. नभात भरला दिशात फिरला, जगात उरला मोद विहरतो चोहीकडे. आनंदी आनंदगडे. सूर्यकिरण हे सोनेरी हे, कोमोदी ही हसते आहे. खुलली संध्या प्रेमाने, आनंदे गाते गाणे. मेघ रंगले चित्त दंगले, गान स्फुरले इकडे तिकडे चोहीकडे.
वा,
आनंदी आनंद गडे. वाहती निर्झर मंदगती, डोलती लतिका वृक्षगती. पक्षी मनोहर कुंजतरे, कोणी कोणाला गातात बरे. कमल विकसले भ्रमर गुंगले, डोलत वदले इकडे तिकडे चोहीकडे. आनंदी आनंद गडे. इकडे तिकडे चोहीकडे, आनंदी आनंद गडे.
आनंदी आनंद गडे. खूप छान कविता बालकवींची तृप्तीताईंनी सादर केली.
कवितेचे नाव जीवनाचे सार. जन्माला आला आहेस थोडं जगून बघ. जन्माला आला आहेस थोडं जगून बघ. जीवनात दुःख खूप आहे थोडं सोसून बघ. चिमूटभर दुःखाने कोसळू नकोस. चिमूटभर दुःखाने कोसळू नकोस. दुःखाचे पहाड चढून बघ. यशाची चव चाखून बघ, अपयश येतं निरखून बघ. यशाची चव चाखून बघ, अपयश येतं निरखून बघ. डाव मांडणं सोपं असतं, थोडं खेळून बघ. डाव मांडणं सोपं असतं, थोडं खेळून बघ. घरटं बांधणं सोपं असतं, थोडी मेहनत करून बघ. जगणं कठीण, मरणं सोपं असतं, दोन्हीतल्या वेदना झेलून बघ. जिणं मरणं एक कोडं असतं, जाता जाता एवढं सोडवून बघ.
अंतर्मुख करायला लावणारी अशी कविता तृप्तीने सादर केली. माझ्या कवितेचं शीर्षक आहे अनंत. अनंत तारा नक्षत्रेही अनंत या गगनात, अनंत तारा नक्षत्रेही अनंत या गगनात, अनंत दीप्ती अनंत वसुधा हे शशी सूर्य अनंत. वरती खाली सर्व साठले वातावरण अनंत, वरती खाली सर्व साठले वातावरण अनंत, माप कशाचे कुणा मोजिता सर्व अनंत अनंत.
कित्येक मानव झटती करती हाडांचेही पाणी. कित्येक मानव झटती करती हाडांचेही पाणी. अनंत वसुधा आजवरीही परी मोजिली कोणी. म्हणोत कोणी आम्ही मोजिला हा ग्रह हा तारा. म्हणोत कोणी आम्ही मोजिला हा ग्रह हा तारा. परंतु सांगा कोणी मोजिला हा सगळाच पसारा. विशालवर्ती गगन नव्हे हे, हे विश्वाचे कोठार. विशालवर्ती गगन नव्हे हे, हे विश्वाचे कोठार. उदात्ततेचा सागर हा चित शांतीचा विस्तार. कुणी मोजिला कुणास त्याची लांबी रुंदी ठावी. कुणी मोजिला कुणास त्याची लांबी रुंदी ठावी. फार कशाला दिग्वणितांची तरी कुणी सांगावी. अनंत सारे विश्व जाहले अनंतात या लीन. अनंत सारे विश्व जाहले अनंतात या लीन. क्षुद्र मानवा सांग कशाचा बाळगिसी अभिमान.
खूप छान.
तव वैभव हे तुझी धनेही हे अत्युच्च महाल. तव वैभव हे तुझी धनेही हे अत्युच्च महाल. जातील का गगनास भेदुनी अनंत का होतील. तुझ्या कीर्तीचे माप गड्या का काळाला मोजील. तुझ्या कीर्तीचे माप गड्या का काळाला मोजील. ज्ञान तुझे तू म्हणशी जाईल कोठवरी जाईल. मी माझे या वृथा कल्पना तू कोणाचा कोण. मी माझे या वृथा कल्पना तू कोणाचा कोण. कित्येक गेले मी मी म्हणता या चक्री चिरडून, या चक्री चिरडून.
खूप छान.
अशी एकदम जीवनाचं वास्तव दर्शन करून देणारी अशी बालकवींची ही कविता.
माझ्या कवितेचे नाव औदुंबर. ऐल तटावर पैल तटावर हिरवाळी घेऊन, निळा सावळा झरा वाहतो बेटा बेटातून. चार घरांचे गाव चिमुकले पैल टेकडीकडे, शेतमळ्यांची दाट लागली हिरवी गर्दी पुढे. पायवाट पांढरी तयातून आडवी तिडवी पडे, हिरव्या कुरणामधून चालली काळ्या डोहाकडे. झाकारून जळ गोड काळीमा पसरी लाटांवर, पाय टाकुनी जळांत बसला असला औदुंबर.
औदुंबर.
पाय टाकुनी जळात बसला असला औदुंबर.
अशा एकापेक्षा एक सरस आणि जीवनाचं निसर्गाचं वास्तव दर्शन घडवणाऱ्या कविता या त्र्यंबक बापूजी ठोंबरे म्हणजेच बालकवींनी रेखाटलेल्या आहेत, सादर केलेल्या आहेत आणि आजतागायत त्या प्रत्येकांच्या मनामध्ये जिवंत आहेत. आपल्या साहित्य संपदेमध्ये त्यांना एक सन्मानाचं स्थान आहे. अशा कवींच्या कवितांचं स्मरण म्हणजेच त्यांना आपल्याकडून आदरांजली. आपल्याला हा प्रयत्न कसा वाटतो नक्की कळवा. पुन्हा भेटूयात नवीन कवीच्या कविता घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.